नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या स्पर्धा मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण नोंदणी मुद्रांक विभागाअंतर्गत जी भरती निघाली होती त्याचे एक्झाम सेंटर हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड व्हायला सुरुवात झालेले आहे. तर आपण इथे बघू शकता, नोंदणी मुद्रांक या वेबसाईटवरती आलेलो आहे. ही वेबसाईट आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तसेच कशा पद्धतीने आपण नोंदणी मुद्रांक विभागाचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचे हे आपण बघणार आहोत. या वेबसाईटवरती आल्यानंतर बघू शकता, मराठी आयकॉनवर क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला इथं टाकावा लागणार आहे. तसेच रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला जर माहिती नसेल तर ईमेलवर आपल्याला एक मेसेज आलेला असेल तो बघू शकता आपण. अशा पद्धतीने मेसेज तुम्हाला हे मिळून जाईल. याच्यामध्ये तुमचं एक्झाम सेंटर तसेच किती वाजता आहे तसेच किती तारखेला आहे हे डिक्लेरेशनमध्ये आपल्याला या मेलद्वारे कळविण्यात येते. यामध्ये आपण या लिंकवरती जाऊन आपण हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीने आपण आपलं रजिस्ट्रेशन नंबर इथून कॉपी करून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर कॉपी केल्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर हा फिल करून घ्यायचा आहे. फिल केल्यानंतर इथं महत्त्वाचा पॉईंट आहे date of birth. Date of birth ही कशा पद्धतीने टाकायची, जसे काही या विद्यार्थ्याचे 03 असं डॅशमध्ये टाकायचं आहे. म्हणजे शेवटचे जे दोन आकडे आहे ते फक्त दोनच आकडे. जर आपला 2000 जन्मतारीख असेल किंवा 2003 जन्मतारीख असेल किंवा 1998 असेल तर फक्त दोन आखरीचे शेवटचे दोन अंक इथं टाकायचे आहेत. जसे की डॅश द्यायचे यामध्ये. इथं या विद्यार्थ्याचा 99 आहे. नंतर इथं कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर लगेच बघू शकता आपण इथं रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला आहे. त्यानंतर पासवर्ड आपला डेट ऑफ बर्थ राहणार आहे, ती डेट ऑफ बर्थ टाकणार आहे. त्यानंतर हा कॅप्चा फिल केल्यानंतर इथं लॉग इन या बटनावर क्लिक करावं लागणार आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने आपल्यासमोर हॉल तिकीटसुद्धा डाउनलोड झालेला आहे. अशा पद्धतीने आपण डाउनलोड करू शकता आपले नोंदणी मुद्रांकाचे हॉल तिकीट. धन्यवाद. अशाच नवनवीन योजनांची माहिती तसेच नवनवीन एक्झामची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊन येत असतो. अशा प्रकारे आपण व्हिडिओला लाईक करू शकता, तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन योजना यूट्यूबवर मिळत जातील.